शेळगीचा गणपती समाजसेवा मंडळ आणि योगीनाथ नागरी सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
शेळगीचा गणपती समाजसेवा मंडळ आणि योगीनाथ नागरी सहकारी पतसंस्था शेळगी यांच्या संयुक्त विद्यमाने तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांसाठी प्रसाद वाटपाचा शुभारंभ मंडळाचे उत्सव समिती अध्यक्ष गुरुनाथ होसाळे, उपाध्यक्ष विजय जावळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, महादेव जावळे, शिवलिंग शहाबादे, डॉक्टर नायडू, दिलीप नागशेट्टी, महादेव नागशेट्टी, केदारनाथ बिराजदार, सुलेमान शेख, आप्पाराव धप्पाधुळे, अण्णाराव बगले, पांडुरंग माने, गुरुनाथ जावळे, महादेव लंगडे, विजयकुमार बिराजदार, भीमाशंकर पनशेट्टी, महेश ठेसे, संजय जावळे, शैलेश निकम, मेघराज तुप्पद, राहुल पंपटवार, गंगाधर झुरळे, केदार नांदुरे, सिद्धाराम नागशेट्टी, पिनू करपे, विशाल कळबंडे, लक्ष्मीकांत राणोच, वैष्णवी मेडिकल, संतोष उपासे, दिलीप जावळे, महादेव यलशेट्टी, चंदन जावळे आदी या प्रसंगी उपस्थित होते.